माझा आवाज कोण दाबू शकत नाही.
तो दरवाजा बंद करून घ्या, सांद्रेकर आतमध्ये घेऊ नका कोणाला. बाकीच्यांनी सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी फोन सगळ्यांनी सायलेंट करा प्लीज.
ते म्हणले आवाज मोठा आहे, म्हटलं माझा आवाज कोण दाबू शकत नाही. काय ते जास्त मला बोलले. हां बरं, आज दिवसभर मंत्रालय आणि मंत्रालयाचा परिसर हे बातम्यांचा केंद्रबिंदू होता. कॅबिनेटमध्ये काय झालं, कॅबिनेटला कोण हजर होते, कोण हजर नव्हते, कशामुळे नव्हते, काहींनी सूत्रांनी काही ठरवून घेतलं कशामुळे नव्हते, काही नव्हते, तर त्याचा व्यवस्थित खुलासा आपल्यामार्फत व्हावा यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कॅबिनेटवर बहिष्कार टाकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही नॅचरल अलायन्स असल्यामुळं वादाचा देखील काही प्रश्न येत नाही. म्हणजे वादविवाद झाले, वादानं काहीतरी झालं असं अजिबात कुठेही त्याची तीळमात्रही शंका नाही. मुख्यमंत्री महोदयांनी झापलं, मुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले, मुख्यमंत्री महोदयांनी दरडावलं, हे देखील कुठेही झालेलं नाही. उपमुख्यमंत्री महोदयांनी कान टोचले हे देखील कुठं झालेलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपा आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे आणि त्याच्या पलीकडे माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि भाजपाचे नेते आणि राज्याचे राज्यप्रमुख देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहेत, त्यांच्यातलं बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळं काही लोक ट्विट करून जे सांगतायत की असंच होणार होतं, तसंच होणार होतं, त्यांनी आमच्या महायुतीची अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी खरं तर स्वतःच्या पक्षाची चिंता केली पाहिजे. आज जे काही घडलं आणि त्याच्यावर ज्या काही प्रसारमाध्यमातनं बातम्या आल्या त्याचा देखील खुलासा इथं झाला पाहिजे की मी स्वतः कॅबिनेट मीटिंगला, बैठकीला उपस्थितच नव्हतो, कारण माझं वैयक्तिक कारण होतं, मी डॉक्टरकडे गेलो होतो, त्याची परवानगी देखील मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडून घेतलेली होती. संजय राठोड साहेबांच्या आईचं निधन झाल्यामुळे ते यवतमाळमध्ये आहेत आणि कालच शंभूराज देसाई साहेबांचा वाढदिवस होता आणि आज देखील तिथल्या जिल्ह्याच्या राजकारणाची काही बैठका होत्या म्हणून ते येऊ शकले नाहीत. राज्यमंत्री योगेश कदम साहेब कॅबिनेटला नसल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते आणि आशिष जयस्वालजी हे देखील राज्यमंत्री असल्यामुळं ते त्यांच्या मतदारसंघामध्ये होते. त्याच्यामुळं सर्वच मंत्र्यांनी बहिष्कार टाकला, सर्वच मंत्र्यांनी काहीतरी निषेध व्यक्त केला अशी कुठेही सुतराम शक्यता नाही. ज्या काही गोष्टी बोलायच्या असतात त्या शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक आणि मंत्री हे प्रामुख्यानं दोन महत्त्वाच्या व्यक्तींकडे बोलू शकतात. ते म्हणजे माननीय एकनाथ शिंदेसाहेब. जर आमच्या काही अडचणी असतील, आमच्याकडे काही त्रुटी निर्माण झालेल्या असतील, आमच्यामध्ये काही आनंद झाला असेल, आमच्यामध्ये दुःख असेल, आम्ही दोनच व्यक्तींकडे शेअर करू शकतो. ते पहिली प्रमुख व्यक्ती म्हणजे माननीय शिंदेसाहेब आणि दुसरी व्यक्ती राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. म्हणूनच मी सुरुवातीला सांगितलं की बाउंडिंगच्या बाबतीमध्ये कोणालाही चिंता करण्याची आवश्यकता नाही. वादाचा तर प्रश्न येतच नाही, दडवण्याचा खडसवण्याचा हा देखील प्रश्न येत नाही. परंतु आमच्या मनातल्या काही गोष्टी जर बोलायच्या असतील तर त्या शेवटी मुख्यमंत्री महोदयांकडे सरकार म्हणून बोलल्या पाहिजे आणि पक्ष म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे बोलल्या पाहिजेत. या भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली. अनेक गोष्टी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तिथं चर्चा करण्यात आली. कुठेही तुम्ही जे काय म्हणताय तसं कुठेही त्याला सुतराम शक्यता नाही आणि नव्हती देखील. मात्र एक त्या बैठकीमधनं निर्णय घेण्यात आला मुख्यमंत्री महोदयांकडनं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं की ही जी युती आहे, शिवसेना भाजपची युती आहे, ती ट्विट करणाऱ्यांनी कधीच टिकवली नाही, पण ही खरी वंदनीय बाळासाहेबांच्या प्रेरणेनं, स्वर्गीय प्रमोद महाजन साहेबांच्या प्रेरणेनं आणि मुंडे साहेबांच्या प्रेरणेनं झालेली जी युती आहे ही अभेद्य आहे आणि ती अभेद्य युती आम्ही जनतेसमोर घेऊन गेलो. आमच्याबरोबर अजितदादा आले म्हणूनच फार मोठं यश आम्हाला प्राप्त झालं. त्याच्यामुळं भविष्यात या दोघांनी असं ठरवून घेतलेलं आहे की शिवसेनेतला कार्यकर्ता किंवा पदाधिकारी आपण नैसर्गिक युतीमध्ये असल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही आणि भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता किंवा पदाधिकारी किंवा माजी आमदार हा आमच्यामध्ये घ्यायचा नाही. एवढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये दोघांची सहमती झाली. तसं माझ्यासमोर आत्ता अर्ध्या तासापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सगळ्या जिल्हा प्रमुखांना निर्देश दिले की वादंग निर्माण होईल, वाद निर्माण होईल असं कुठेही आपल्याकडनं होता कामा नये. भाजप हा आपला मित्र आहे, मित्रपक्ष आहे, पूर्वीपासूनची आपली अलायन्स आहे. त्याच्यामुळं भाजपाच्या कार्यकर्त्यांना प्रवेश घेण्याची भूमिका ही जर होत असेल तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ती थांबवली पाहिजे आणि तशा पद्धतीचे आदेश देवेंद्रजी देखील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना देतील प्रदेशाध्यक्षांमार्फत, याची देखील मला खात्री आहे. त्याच्यामुळं वाद झाला, याच्यातनं काहीतरी वेगळं झालं असं कुठेही शक्यता नाही. पण गंमत बघा कशी असते, की सगळ्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर काही लोकांना आसुरी आनंद झाला आणि तो आसुरी आनंद ट्विटच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना बघायला मिळाला. पण त्यांच्या मनामध्ये जे काही मनसुबे आहेत ते काय पूर्ण होणार नाहीत हे त्यांनी विधानसभेला बघितलं. विधानसभा सोडा, बॅलेटवर इलेक्शन घ्या, बॅलेटवर इलेक्शन घ्या म्हणून जी बी एस टीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये देखील आम्ही किती एकसंघपणानं लढतो हे त्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणाला राजकारण विरोधकांनी करण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाकडे, स्वतःच्या संघटनेकडे लक्ष दिलं पाहिजे. आमचे नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब शिवसेना जी वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची आहे ही चालवायला सक्षम आहेत. आम्हाला कोणाच्याही सल्ल्याची आवश्यकता नाही आणि देवेंद्रजींना देखील ट्विट करून सल्ला देण्याची आवश्यकता नाही. आमच्या दोघांमधला जो संवाद आहे तो कसा ठेवायचा, काय ठेवायचा, एवढी मॅच्युरिटी आमच्या दोन्ही नेत्यांमध्ये आहेत, म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आहेत. आम्हाला बाहेरच्या कोणाच्याही परक्या माणसाच्या सल्ल्याची आवश्यकता नाही आणि म्हणून तुमच्यामध्ये विशेषतः जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम दूर करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन आम्ही केलं होतं. माझ्या अगोदर दादा भुसे साहेबांनी देखील आमचे ज्येष्ठ मंत्री म्हणून खुलासा केलाच असेल, पण कुठेही कटुता नाही, कुठेही भांडण झालेलं नाही. भांडण लावण्याचा काही लोक प्रयत्न करतात अधूनमधून, पण त्यांना ते यश येत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात पोटसू उठतो. पण आमची महायुती जी आहे ही अभेद्य आहे आणि कार्यकर्त्यांना देखील दोन्ही पक्षाच्या सन्मान मिळेल, मान मिळेल ही देखील भूमिका आमची राहणार आहे. आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये कटुता येऊ नये यासाठी देखील भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू, असे निर्देश दोन्ही नेत्यांनी दिलेले आहेत.
पण तुम्ही सगळे सांगितले, तुम्ही जी यादी वाचवली की जे जे उपस्थित नव्हते, मात्र जे उपस्थित होते, प्री कॅबिनेटसाठी उपस्थित होते, ते मात्र कॅबिनेटला गेले नाही हे अ, दिसून आलेलं आहे.
तुम्ही वन बाय वन, one by one घ्या.
आणि ते नंतरून ते सगळं नंतर मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले.
पाच मंत्री होते जे प्री कॅबिनेटला उपस्थित होते. पाच कॅबिनेट मंत्री प्री कॅबिनेटला उपस्थित.
त्यांची तुम्ही नावं घेतली का? दादा भुसे असतील, गुलाबराव पाटील असतील.
एकदम विचारलं तर मला भीती भीती वाटते, एका एकानं विचारलं तर उत्तर देईन.
सिंपल आहे की जे मंत्री प्री कॅबिनेटला होते उपस्थित, ते मधल्या काळात म्हणजे फक्त बारा ते एकच्या दरम्यान अनुपस्थित राहिले कॅबिनेटला आणि त्याच्यानंतर लगेच मुख्यमंत्र्यांच्या दालनात तेच मंत्री पुन्हा उपस्थित होते. असं का झालं मग?
ते सगळ्या स्ट्रॅटेजी सांगायच्या नसतात. माझं म्हणणं, कॅबिनेटला स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब उपस्थित होते की नाही? मग एकनाथ शिंदे साहेब उपस्थित असतील तर आम्ही सगळे उपस्थित होतो असं समजायला तुम्हाला काही हरकत नाही. पण त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनी जी बैठक झाली,
मला हरकत नाही, विरोधकांना हरकत होतं ना म्हणून.
पण मग पण मग ते जे आमदार नाराज आहेत तसं एकनाथ शिंदे नाराज आहेत असं समजायचं का?
नाही विरोध त्यांच्या प्रश्न सांगतो ना, विरोधकांना हल्ली आम्ही उत्तरच देत नाही. विरोधकांना उत्तर देऊन त्यांचं नाव घेऊन जनता ज्यांना विसरली त्यांना कशाला आम्ही आठवण देणार? त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलण्याचा काही प्रश्न येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे आमच्या मनामध्ये होतं हे सांगणं म्हणजे वाद आहे का?
एखादी गोष्ट त्याच्यातनं निघ चांगलं निष्पन्न झालं ना, दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला की आपली नैसर्गिक युती असल्यामुळं, वर्षानुवर्षाची युती असल्यामुळं आपापसातले कार्यकर्ते एकामेकांनी घ्यायचे नाहीत. आणि याचं ज्वलंत उदाहरण सांगतो की माझ्यासमोर अर्ध्या तासापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पक्षाला आदेश दिले की सगळ्या जिल्हाप्रमुखांना, सगळ्या उपनेत्यांना, सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांना, सगळ्या मंत्र्यांना की भाजपाला दुखावेल अशा पद्धतीची भूमिका असता कामा नये आणि तशीच भूमिका देवेंद्रजी प्रदेशाध्यक्षांमार्फत घेतील याची आम्हाला खात्री आहे.
सर, प्रदेश प्रदेशाध्यक्ष एक मुद्दा आहे खरं तर, कारण की जेवढे पक्षप्रवेश झाले, म्हणजे आजचा जो पक्षप्रवेश नाशिकचा असेल तर संभाजीनगरचा झाला, हा थेट तुम्हाला श्रेय देण्याचा प्रयत्न आहे.
त्याच्यामुळे
हे आणि रवींद्र चव्हाणवरती प्रचंड नाराजी आहे, जर थेट शिवसेना
विशेष करून कल्याण डोंबिवली.
हो, एकनाथ शिंदे साहेब फक्त कल्याण डोंबिवलीचे नेते आहेत का? एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे नेते आहेत, देशामध्ये त्यांचा बोलबाला आहे. त्याच्यामुळं कुठच्या शहरामध्ये प्रवेश होतोय ते आम्ही बघितलं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब हे एन डी एमधले, तसं बघायला गेलं तर नितीश कुमार साहेब, चंद्रबाबू आणि साहेब अशी ही टीम आहे देशाच्या राजकारणातली. त्याच्यामुळं कल्याण डोंबिवलीचा प्रश्न प्रश्न आणि त्याचं गांभीर्य साहेब घेतील. त्याच्यामुळं काय मी सांगितलं की आपापसातलं कार्यकर्ता दुखवणार नाही याची दक्षता आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे, असे दोन्ही नेत्यांचे निर्देश आहेत.
पण उल्हासनगर, पालघर इकडे घडत असताना कल्याण डोंबिवलीमध्ये घटना घडल्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये घडलेली घटना जिव्हारी लागली आणि त्यामुळे शिंदेचा गड मजबूत राखण्यासाठी आमदारांना, मंत्र्यांना भूमिका घ्यावी लागली.
असं कोण म्हणालं? असं पंकजजी दळवी म्हणाले की विरोधक म्हणाले? विरोधक म्हणाले तर माझ्याकडे उत्तर आहे, पण तुम्ही म्हणाले तर मी तुम्हाला उत्तर देणार नाही, कारण शेवटी तुमच्या सगळ्यांबद्दल मला आदर आहे. विरोधक म्हणाले असेल तर समर्पक उत्तर देतो मी. मगाशीच सांगितलं, आपलं काय जळतंय, आपण शंभर जागा घेऊन वीस जागा जिंकलोय म्हणजे तुमचा रिझल्ट वीस टक्के आहे, आमचा पंच्याऐंशी टक्के आहे. आम्ही डिस्टिंक्शन घेऊन पास झालेले विद्यार्थी आहोत, तुम्हाला पस्तीस मार्क मिळवताना तुमचे नाके न होते. हे माझं विरोधकांना उत्तर आहे, पण दळवी साहेबांना काहीच उत्तर नाही.
सर,
एक एक भाजपच्या बोर्डात अशी माहिती समोर येते की मुख्यमंत्र्यांनी या सर्व मंत्र्यांना भेटीत समजवलं की सुरुवात ही उल्हासनगरवरनं झाली, त्याचं रिएक्शन तुम्हाला डोंबिवलीमध्ये बघायला मिळालं, त्यामुळे तुम्ही केलं तर योग्य, आम्ही केलं तर योग्य असं होणार नाही, दोन्हीकडनं आचारसंहिता पाळली पाहिजे. यात किती कितपत
नाही, बीजेपीच्या गोट्यातनं तुम्हाला कसं कळलं मला माहीत नाही, पण असं काही घडलंच नाही. आता बातमी देणारे बघा भरपूर लोक आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन्हीही राज्यातले अतिशय संयमी नेते आहेत. त्याच्यामुळे ज्या काही शंका कुशंका होत्या त्या शेवटी कुटुंब प्रमुख म्हणून आम्ही चर्चा केली ना. राज्याच्या प्रशासनाचे कुटुंब प्रमुख हे देवेंद्रजी आहेत आणि आमचे कुटुंब प्रमुख शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळं आम्हाला जे काही वाटत होतं आम्ही तिथं भूमिका मांडली आणि त्याच्यामध्ये सुरुवात कुठनं झाली, आता अंत कोण करणार अशी काही चर्चा झाली नाही. उलट चांगली चर्चा झाली की आपण सगळे एकत्र राहिलं पाहिजे, ट्विट करायची संधी कोणाला दिली नाही पाहिजे, अशा पद्धतीची एकदम चांगली चर्चा आमच्यामध्ये झाली.
यापुढे दोस्तीमध्ये कुस्ती होणार नाही असं आशा झाली.
नाही, दोस्तीमध्ये कुस्ती कधी झालेली नव्हती, नाही देखील आणि होणार देखील नाही.
सर, भाजपाचे सर भाजपाचं केंद्रीय नेतृत्व यांच्यासोबत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही या विषयावर चर्चा करतील आणि आपापल्या नेत्यांना समजवण्यासाठी भाजपाच्या वरिष्ठांना देखील हस्तक्षेप करावा लागणार आहे अशी माहिती मिळते. त्यांच्याकडे हा आता सगळा चर्चा गेली माध्यमातून.
नाही नाही जी तुम्हाला जी तुम्हाला माहिती मिळालेली आहे ती माहिती माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे जी माहिती आपल्याकडे नाही त्याच्यावर बोलणं उचित नाही.
तुम्ही ट्विटचा उल्लेख केला, त्यांना उत्तर काय?
नाही, सांगितलं ना, उत्तर दिलं ना. आमच्यामध्ये काय चाललंय हे बघण्यापेक्षा आपण शंभरावरनं वीसवर आलोय ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचे जे केंद्रीय नेतृत्व आहे, जे वोट चोरी वोट चोरी करत पिक्चर दाखवत होते दिल्लीमध्ये, नंतर इकडे पण पिक्चर झाला, त्याचा परिणाम काहीच झाला नाही. बिहारमध्ये पासष्ट लाख मतदार जे दुबार होते ते काढून टाकल्यानंतर देखील परिस्थिती हे होते, याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. माझा काय तेवढ्या त्या सोशल मीडियावर प्रभाव नसल्यामुळे मी जास्त काही बोलू शकत नाही, पण याच्यातनं काही मंडळी बाहेर पडलं पाहिजे, पक्षावर लक्ष दिलं पाहिजे. बरोबर आहे की नाही?
ज्या पद्धतीने सर आता हे ठरलंय, सर सर ज्या पद्धतीने आता भाजप आणि सेने सेनेमध्ये ठरलंय की तुम्ही आमचे पदाधिकारी घ्यायचे नाहीत किंवा माजी नगरसेवक घ्यायचे नाहीत आणि आम्ही तुमचे घेणार नाही, परंतु शिवसेनेला जो फटका बसलाय तो फार मोठाच आहे आणि तो डॅमेज कंट्रोल कसा करणार आहे शिवसेना?
शिवसेनेचं नेतृत्व जसं आहे जे संघर्षातनं मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळं आता मी त्या प्रवेशावर बोलून अजून काही वेगळं मला सांगायचं नाही, पण माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे संघर्षातून मोठं होऊन राज्याचं प्रमुख पद मिळवलेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं पक्षप्रवेशाच्या अशा गोष्टी अनेक घडत असतात. नेतृत्व आमचं क्रियाशील आहे, सक्रिय आहे आणि लोकांमध्ये पॉप्युलर आहे. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टीची चिंता आम्हाला अजिबात करायची नाही. आम्हाला जी चिंता करायची आहे ती आपापसातल्या कार्यकर्त्यांमध्ये कुठं मतभेद होऊ नये यासाठी घेतलेली आमच्या मंत्री महोदयांची भूमिका होती.
तुमच्या आमदारांच्या मंत्र्यांच्या जे मतदारसंघातले जे विरोधक आहेत त्यांना भारतीय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जातोय. जळगावमध्ये किरण पाटलांच्या विरोधात असेल, दादा भुसेंच्या विरोधातले अद्वय हिरे असतील, संभाजीनगरमध्ये राजू शिंदे असतील, क्षीरसागरांविरोधात, याबद्दल
एक पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळी युतीमध्ये काम करत असताना आम्ही सगळे सकारात्मकरित्या काम करतो, तर अशा जर भविष्यामध्ये गोष्टी घडत असतील तर त्याची चर्चा आम्ही समन्वय समितीमध्ये करू. ज्या समन्वय समितीमध्ये मी आणि शंभूराज देसाई आहे, स्वतः साहेब, देवेंद्रजी प्रदेशाध्यक्ष असं एकत्र बसून भविष्यामध्ये चर्चा करतील.
भाजपमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष
समन्वय समितीची बैठक आज आज झाली नाही. आज समन्वय समितीच्या बैठकीची पत्रकार परिषद होणार होती, ती देखील झाली. तुम्ही दुपारी म्हणालात अजून दिवस बाकी आहे, आज झालीच नाही.
देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि मंत्री महोदयांची जी बैठक झाली तीच समन्वयाची समजावी,
पण झाली नाही म्हणजे
तर तीच समजावी ना. अजून त्याच्या त्याच्या पलीकडची मोठी काय बैठक असू शकते?
रवींद्र चव्हाणांच्या भेटीला देखील तुम्ही गेले होते सर.
तर तुमचे अनेक मुद्दे जे आहेत ते समन्वय समितीमध्ये
हा,
रवींद्र चव्हाणांच्या भेटीला तुम्ही गेले होते.
चर्चा
पहिली एक गोष्ट सांगतो, रवींद्र चव्हाण साहेबांच्या भेटीला मी अजिबात गेलेलो नव्हतो, हे पहिलं अंडरलाईन करा. रवींद्र चव्हाण साहेबांची आणि माझी भेट ही सकाळी साडेनऊ पावणे दहा वाजता होणार होती. रत्नागिरी जिल्ह्यातले काही भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी जे आले होते, जिथे काही एकामेकाच्या समोर जे फॉर्म भरलेले आहेत त्याच्या संदर्भातली ती चर्चा होती, परंतु त्यांची कामं असल्यामुळे ते निघून गेले. त्याच्यानंतर मी, डॉक्टर विनय नातू आणि समीर मोरे म्हणून आमचे बीजेपीचे जिल्हाध्यक्ष रत्नागिरीचे, ते अशी आमची बैठक झाली ना. त्याच्यामध्ये आम आमचे आमदार किरण भैया सामंत देखील होते. परंतु ताबडतोब त्या पार्श्वभूमीवर मी रवींद्र चव्हाण साहेबांना भेटलो आणि आता कडक इशारा आम्ही देणार, कडक इशारा ते देणार, असं कुठेही काही झालं नाही. आणि परत सगळ्यात आश्चर्य की उदय सामंत वेटिंगवर, हे पण त्याच्यात आलं, पण चांगलं आहे, प्रॉब्लेम काहीच नाही.
सर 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 भाजप सर भाजपमध्ये
नाही, हे संपवा.
उदय सामंत
होणारे हे पक्षप्रवेश सर सर भाजपमध्ये होणारे हे पक्षप्रवेश पाहता कुठेतरी तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागला की हे पक्षप्रवेश थांबवण्यासाठी तुम्ही आज मुख्यमंत्र्यांना भेटलास का, की जेणेकरून हे पक्षप्रवेश थांबावे, कारण की शिवसेनेमध्ये राहतील आणि महायुतीमध्ये हा वाद होणार नाही यासाठी हा निर्णय घ्यावा लागला.
नाही, समन्वय साधण्यासाठी जर एकत्र बसावं लागलं त्याच्यामध्ये वावगं काय? आणि बहिष्कार कधी होतो? ज्यावेळी बहिष्काराला कोणच गेलं नाही. मी तर सांगितलं की मी कुठं होतो आणि स्वतः आमचे नेते कॅबिनेटला उपस्थित असता आहेत, म्हणजे आम्ही सगळे असल्यासारखे आहोत. त्याच्यानंतर कॅबिनेट नंतर बैठक झाली आणि ती बैठक जर झाली असेल तर आमच्या समन्वयाची झाली आणि तीच समन्वय समितीची बैठक अशी समजावी ना आपली.
जर आणखी कोणाचा पक्षप्रवेश झाला तर मग शिवसेनेची भूमिका काय असणार आहे?
आधी कशाला ठरवायचं?
सुबह से यही चर्चा हो रही, शिवसेना की पार्टी के जो मंत्री है सभी ने बॉयकॉट किया कैबिनेट जो मीटिंग थी, क्या कितनी सच्चाई है इसका बताओ।
किसी ने भी बायकॉट नहीं किया था. खुद हमारे नेता, मुख्य नेता एकनाथ शिंदे साहब कैबिनेट में मौजूद थे. बाद में उनके नेतृत्व में सी एम साहब के साथ बैठक हुई और आगे जाके भाजपा का कार्यकर्ता, भाजपा भाजपा का एम एल ए या कोई भी पदाधिकारी शिवसेना जो पार्टी है उसमें नहीं लेना चाहिए और हमारा कार्यकर्ता उन्होंने नहीं लेना चाहिए, ये निर्देश माननीय देवेंद्र जी ने और माननीय एकनाथ शिंदे साहब ने पार्टी को दिए.
लेकिन लगातार लगातार जो चर्चाएं
बोलो ना, बोलो ना, बोला ना मैं.
आम्ही आम्ही सवाल
लगातार जो चर्चाएं हो रही आज मीडिया में, उसमें कितनी सच्चाई है कि कहीं ना कहीं तो नाराजगी थी आज दोनों पार्टी।
नहीं, जो मीडिया पे चालू है वो ब्रीफिंग विरोधक जो हमारे हैं वो फैलाने का काम कर रहे हैं, ऐसा कुछ भी नहीं हुआ है। माननीय एकनाथ शिंदे साहब और देवेंद्र जी का बॉन्डिंग जो है वो सबसे बढ़िया बॉन्डिंग है और राजनीति के आगे जाके उनके संबंध है और हमारी नेचुरल अलायंस है। तो ये जो घटना घटी ही नहीं वो कोई तो ब्रीफ कर रहा है क्योंकि उनको ट्वीट करने का है, बराबर है। और जिन्होंने ट्वीट किया है उन्होंने अपने पार्टी का देखना चाहिए और हमारे पार्टी को किसी की किसी भी सलाहकार की आवश्यकता नहीं है।
सर, लेकिन जो अभी फिलहाल जो लॉस हुआ है, इससे शिवसेना कैसे किस तरीके से देखेगी और किस तरीके से उसे टैकल करेगी?
माननीय शिंदे साहब का नेतृत्व संघर्षमय नेतृत्व है। संघर्ष करते करते ही एकनाथ शिंदे साहब इस राज्य के मुख्यमंत्री बने थे। तो डैमेज करना, डैमेज जो हुआ है वो सीधा करना वो सब जानते हैं। इसलिए हमारा जो नेतृत्व है उन्होंने देवेंद्र जी के साथ बात की है, उसके बाद ये फाइनल डिसीजन हो गया है।
आज जो है कैबिनेट में भी और एक अलग से मीटिंग भी जो हुई लेपर्ड को लेकर, जिस तरह से महाराष्ट्र में पूरी सिचुएशन चल रही है उसको आप किस तरह से देखते हैं और लगातार सरकार इसको किस तरह से लेपर्ड?
कौन सा? नहीं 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 उसमें उसके बारे में आ, मेरे ख्याल से पिछले कैबिनेट में मैं खुद मौजूद था। हमारे जो वन मंत्री है आदरणीय गणेश नाइक साहब ने भी उसके ऊपर क्या प्रोविजन की जाए इसके लिए उन्होंने कुछ प्लान बनाया, आराखड़ा बनाया। उसका अगर हम इम्प्लीमेंट कर देते हैं तो ये प्रॉब्लम सॉर्ट आउट हो जाएगा।
सावंत साहब, एक बात बताइए कि ये पार्टी की आवागमन है कि दल बदल के बारे दल बदलू होते हुए कार्यकर्ता के ऊपर क्या फर्क पड़ेगा?
क्या
कार्यकर्ता के ऊपर क्या असर गिरेगा?
किसके ऊपर? कार्यकर्ता के ऊपर। इसीलिए कार्यकर्ता के मन में मनभेद मतभेद रहने नहीं चाहिए, इसलिए दोनों लोगों ने डिसीजन लिया है ना, दोनों ने, नेता लोगों ने डिसीजन लिया है। ठीक है। और?